दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
12 जानेवारी रोजी रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी आडगाव police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एक मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे रिक्षा क्रमांक MH 15 Z 4128 मध्ये प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्रीसाठी आणला जात असल्याची बातमी मिळताच police पथकाने आडगाव police ठाण्याच्या हद्दीत आदर्श विद्यालयाजवळ रिक्षा अडवली आणि त्याची झडती घेतली. त्यात नायलॉन मांजा आणि एक धारदार लोखंडी कोयता सापडला. रिक्षाचालक खुशाल अशोक महाले, वय 22, नवनाथ नगर, पंचवटी, Nashik याच्या ताब्यातून 1,48,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावर आडगाव police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत PI Sachin Khairnar यांनी अधिक माहिती दिली आहे.
मकर संक्रांत सणाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात पतंग उडवल्या जातात. पतंग उडवण्याकरता नायलॉन मांजाचा वापर केला जातो. त्या नायलॉन मांजामुळे पशुपक्षी, मानवी जीवितास धोका निर्माण होऊन त्यात जीवितहानी देखील होण्याचा संभव असतो. त्या अनुषंगाने सदर नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर सक्त कारवाई करण्याबाबत माननीय police आयुक्त कर्णिक सर, माननीय police उपायुक्त किरणकुमार चव्हाण सर, माननीय सहाय्यक police आयुक्त पद्मजा बडे मॅडम यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव police ठाणेकडील गुन्हे शोध पथकाने नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई केलेली आहे. आडगाव police ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार निखिल वाघचौरे यांना गोपनीय बातमी मिळाली होती की एका ऑटोरिक्षामध्ये नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यावरून मिरची हॉटेल परिसरात सदर माहितीच्या आधारे रिक्षावर छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्या रिक्षामध्ये एकूण 60 नायलॉन गट्टू, प्रतिबंधित नायलॉन गट्टू मिळून आले आहेत. तसेच रिक्षात मागे बसलेल्या एका विधी संघर्षग्रस्त बालकाच्या ताब्यातून एक धारदार कोयता जप्त करण्यात आलेला आहे. सदरचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ऑटो रिक्षा, नायलॉन मांजा व कोयता असा एकूण 1,48,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस अटक करण्यात आलेली आहे व गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गुन्हा पर्यावरण संरक्षण अधिनियम, भारतीय हत्यार कायदा आणि महाराष्ट्र police कायद्यानुसार हा गुन्हा नोंदवला गेलाय. या कारवाईचे नेतृत्व police आयुक्त संदीप कर्णिक आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. police उपनिरीक्षक मयूर निकम याबाबत पुढील तपास करत आहेत. भावेश बाकुल, दक्ष न्यूज, Nashik.